Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
काशिनाथ दातेंसह परिवारावर गुन्हा दाखल करा, बेपत्ता दिपक उंडे प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे मागणी, ज्ञानेश्वर उंडे यांची तक्रार. चार डिसेंबर दोन हजार बावीस रोजी दीपक सुदाम उंडे याचं अपहरण करून त्याचा घातपात केल्याप्रकरणी काशिनाथ दाते यांच्यासह त्यांच्या परिवारातील सदस्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी दीपक उंडे यांचे भाऊ ज्ञानेश्वर उंडे यांनी पोलीस अधीक्षकांकडे केलेल्या तक्रारीत आहे. या प्रकरणी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार क्राईम ब्रँचकडे गुन्हा वर्ग करण्यात आला असून त्या आधारे या आरोपींना अटक करावे असे ज्ञानेश्वर उंडे यांचे म्हणणे आहे. पोलीस अधीक्षकांकडे देण्यात आलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलंय की चार डिसेंबर दोन हजार बावीस रोजी डॉक्टर प्रदीप दाते यांचा फोन आल्यानंतर दीपक वाढदिवसाला जाण्यासाठी घराबाहेर पडला. त्यानंतर तो परत आलाच नाही. तो घरी न परतल्यानं त्याच्या फोनवर संपर्क करण्यात आला असता फोन बंद होता. दीपक बाहेर पडण्यापूर्वीच डॉक्टर प्रदीप दाते यांचा फोन आल्याने डॉक्टर दाते यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिली. तसेच खोटी माहिती देऊन दिशाभूल केल्याची तक्रार या अर्जात नमूद करण्यात आली आहे. शनिवारी याबाबत पोलीस अधीक्षक कार्यालयात उंडे कुटुंबियांनी निवेदन दिलं. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.